नमस्कार, मी जीवशास्त्रज्ञ डॉक्टर अभिषेक साटम. सतरा जून दरवर्षी जागतिक मगर दिवस म्हणून ओळखला जातो. मगरीसारख्या आश्चर्यकारक सरपटणाऱ्या प्राण्यांबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी व जगभरातील धोक्यात असलेल्या मगर व सुसरींच्या संवर्धनाबाबत जनजागृती करण्यासाठी हा दिवस ओळखला जातो. सरीसृप वर्गात म्हणजेच क्लास रेप्टिलियामध्ये क्रोकोडिलिया या क्रमामध्ये जगभरात मगरींच्या सव्वीस प्रजाती अस्तित्वात आहेत, ज्या तीन कुटुंबामध्ये विभागलेल्या आहेत. ॲलिगेटोरिडे कुळामध्ये ॲलिगेटरच्या दोन प्रजाती आणि केमन्सच्या सहा प्रजाती आढळतात. क्रोकोडायलिडे या कुळामध्ये खऱ्या मगरींच्या म्हणजेच ट्रू क्रोकोडाईलच्या सोळा प्रजाती आढळतात. गॅव्हियालिडे या कुळात घरियाल आणि टोमिस्टोमा या दोन प्रजाती आढळतात. खऱ्या मगरींच्याच म्हणजे ट्रू क्रोकोडाईलच्या तोंडाचा आकार हा इंग्रजी अक्षरातील व्ही आकारासारखा असतो. खऱ्या मगरी जेव्हा आपला जबडा बंद करतात तेव्हा त्यांच्या खालच्या जबड्यातील दात हे जबड्याच्या बाहेर येतात. ॲलिगेटरच्या तोंडाचा आकार इंग्रजी अक्षरातील यू आकारासारखा असतो. त्याचा जबडा बंद असताना खालच्या जबड्यातले दात दिसत नाही. त्यांच्या जबड्यांची ताकद खूप जास्त असते. केमन प्रजाती आकाराने मगरीपेक्षा लहान असतात. त्यांची सरासरी लांबी सुमारे दोन ते अडीच मीटर पर्यंत असते. केमन्सचा जबडा बंद असताना त्यांचे खालचे दात दिसू शकत नाही. सुसरीचे तोंड हे निमुळते असते आणि तिच्या जबड्यात एकशे दहा पेक्षा जास्त दात असतात. भारतात मगरीच्या तीन प्रजाती आहेत. चिखलातलीच मगर म्हणजेच मार्श क्रोकोडाईल ही संपूर्ण भारतीय उपखंडात आढळते आणि खाऱ्या पाण्यातील मगर म्हणजेच सॉल्ट वॉटर क्रोकोडाईल ही पश्चिम बंगाल, ओडिसा व अंदमान निकोबार या बेटांवर आढळते. सुसर म्हणजेच घरियाल ही भारतातील गंगा आणि तिच्या उपनद्यांमध्ये आढळते. अधिवासाचा नाश, प्रदूषण, मासेमारी, अवैध वाळू उत्खनन, शिकार हे मगरींना असलेले महत्त्वाचे धोके आहेत. भारतातील मगरीचे संवर्धन करण्यासाठी विविध राज्यांमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तर साली मगर संवर्धन प्रकल्प सुरू करण्यात आला. या प्रकल्पामध्ये एकोणीसशे शहात्तर मध्ये असणारी खाऱ्या पाण्यातील मगरींची संख्या शहाण्णव वरून दोन हजार बारा मध्ये सोळाशे चाळीस इतकी वाढली आहे. आजची ही मगर दिनाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. प्राणी, पक्षी, वनस्पती याबद्दल अशीच मनोरंजक तथ्ये जाणून घेण्यासाठी the Mumbai zoo या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.